दगडालाही देवपण देणारा जो समुदाय आहे तो म्हणजे वडार समुदाय. कायम हा दुर्लक्षित समुदाय म्हणून ओळखला जातो.
काही पगार नाही, घर नाही, दार नाही, धंदा नाही, लेकरं बाळ सोडून कामाला कोटा चालले साहेब.
या समुदायाला अद्यापही विकासापासून कोसो दूर ठेवणारे हे राजकारणी यांचा फक्त मतांच्या राजकारणासाठी उपयोग करत असल्याचं चित्र आहे.
आता आतापर्यंत इतके मतदान केल्या, समज केल्या, कोणतं घर दिलं नाही, जागा दिली नाही कोणाला, गरीबाला, आम्हाला कोणी काहीच केलं नाही साहेब.
60-50 वर्ष झाले आम्हाला काय उपयोग आहे आम्हाला करून बी, मतदान करून बी काय, आधार कार्ड बी काय देऊन काय उपयोग आहे आम्हाला? आमच्या समाजाला काय दिलं तुम्ही?
रोज मजुरी करतो, माझ्या लेकराचं शिक्षण भरपूर झालेलं आहे, D.Ed झालेलं आहे, माझ्या पोराला नोकरी भेटत नाही. असं ते नेता येते, ये नेता येते, असं लावतो तसं लावतो म्हणून 12 भानगडी सांगतात. आतापर्यंत काहीच केले नाही.
त्यावेळेस ज्यांना ऑर्डर येते शिक्षणाचं आले की त्यांना ते जात पडताळणीचं ते अटी, ते शर्ती, ते 61चा पुरावा मागले, ते मग ते नोकरीचं स्वप्न बघणारा आमचा समाज त्या शिक्षणापासून, त्या नोकरीपासून वंचितच राहतो.
कुठलं जात्या करून कुठलं दगड फोरावं आम्ही या लेकरासाठी शिक्षण बी केलेत, पण आमच्या लेकराचं शिक्षण नाही, आम्हाला आधार कार्ड नाही, आम्हाला कुठं बी काही मिळणार झालं आम्हाला.
आमचे मरी नाहीत, काही नाहीत, घरं नाही, ते ना संडास रूम बाथरूम नाहीत, काही नाहीत.
आमचं ठिकाणच नव्हतं. त्या गावाला या गावाला झोपड्या टाकून आम्ही लग्न येवा करून आम्हाला जागा नव्हतं, आम्हाला खायला पण आम्हाला अन्न नव्हतं, लेकराला पण कपडे नव्हते, पण आम्हाला कोणी आधार दिला नाही, कोणतं बी आधार कार्ड नाही, आम्हाला मतदान नाही, आमच्या गलीला काहीच गेले नाही ते पर्यंत.
काही मदत मिळते आतापर्यंत, आतापर्यंत काय मदत आता काय मिळणार आहे?
आता काय करावं आता सांगा तुम्ही. आता एवढं करून बी आम्हाला दगडाचंच काम आहे आणि बी.
या देशातील सांस्कृतिक आणि कलाक्षेत्रातील घडामोडीमध्ये ज्या समाजाचं मोलाचं योगदान राहिलं आहे, ज्यात या देशातील राजे राजवाडे असतील, या ठिकाणी दिसणारी हेमाडपंथी मंदिरं असतील किंवा या ठिकाणचे मोठमोठे शिलालेख असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये सांस्कृतिक महत्त्व असणारा व कायम दुर्लक्षित असणारा व दगडालाही देवपण देणारा जो समुदाय आहे तो म्हणजे वडार समुदाय. ज्या पद्धतीनं आपल्या देशातील जे काही गडकिल्ले दिसतात, मोठमोठी मंदिरं दिसतात आणि त्याच पद्धतीनं त्या ठिकाणचे दिसणारं जे काही या शिलालेखाचं वैभव आहे ते सगळं वैभव जे प्रत्यक्षात आणलेलं आहे तो म्हणजे वडार समुदाय. या पद्धतीनं आपण पाहू शकता की दगडालाही देवपण देऊन त्या ठिकाणी दगडापासून देवांच्या मूर्ती घडवणारा हा समुदाय कायम हा दुर्लक्षित समुदाय म्हणून ओळखला जातो. आपण या वडर समुदायाच्या स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरीनंतर काय व्यथा आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण बाजूला पाहू शकता की वडर समुदाय हा कायम दुर्लक्षित असणारा समुदाय म्हणून ओळखला जातो, कारण भटका विमुक्त असणारा हा समुदाय अद्यापही शिक्षणापासून त्याच पद्धतीनं इतर सगळ्या ज्या सुविधापासून वंचित असणारा समुदाय म्हणून ओळखला जातो. या पद्धतीनं दगड फोडून जगणारा व दगडाला देवपण देणारा हा समाज म्हणून ओळखला जातो. आपण पाहू शकता की या पद्धतीनं ह्या मूर्ती या समाजाकडून घडवल्या जातात. या पद्धतीनं पाहू शकता की महादेवाची पिंड असेल, त्याच पद्धतीनं हनुमानाची मूर्ती असेल, तसेच गृहोपयोगी ज्या वस्तू आहेत ज्याच्यामध्ये जात्या असतील, खलबत्ते असतील व इतर ज्या काही मूर्ती आहेत ती घडवणूक या समुदायाकडून केल्या जाते. मात्र यांचे या समुदायाला अद्यापही विकासापासून कोसो दूर ठेवणारे हे राजकारणी यांचा फक्त मतांच्या राजकारणासाठी उपयोग करत असल्याचं चित्र आहे. कारण स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरी नंतरही हा समुदाय कायम दुर्लक्षित म्हणून ओळखला जातो. अद्यापही त्यांना लागणारे ज्या काही शैक्षणिक दाखले आहेत, जात प्रमाणपत्र आहेत, त्याच पद्धतीनं आधार कार्ड, इलेक्शन कार्ड या सगळ्या गोष्टीसुद्धा अद्याप भेटल्या नाहीत. अद्यापही हा जो समुदाय आहे इतरत्र ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी दगडफोड केली जाते, खदानीवर रहिवासी राहतो, त्यांची मुलं अद्यापही शिक्षणापासून वंचित आहेत. यांच्या नेमक्या काय समस्या आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या समुदायातील महिला वर्ग या ठिकाणी आहे. काय अडचणी आहेत मावशी?
आमचे मरी नाहीत, काही नाहीत, घरं नाही ते ना, संडास रूम बाथरूम नाहीत, काही नाहीत.
आम्हाला बी संडास नाही, आमच्या म्हातारा कुळमुळ झालाय, पैसे येत नाही, काय येत नाही, कोणाच्या पोरं कोणाला ओलालेत. आम्हाला बसल्या जागी काय पगार आहे? काही पगार नाही, घर नाही, दार नाही, धंदा नाही, लेकरं बाळ सोडून कामाला कोटा चालले साहेब.
काय काम करता तुम्ही?
आम्ही गिट्टी फोडता रोडानं, हे घन घेता मोठं, त्याला फोडून चार करून एवढा एवढं बारीक गिट्टी करता. किती म्हणून करा, करून करून टकून गेले. आता आता पोरं मुंबईला पुण्याला चालत, आम्हाला ऐकना झाले, धंदाच नाही, काय करावं म्हणालेत आम्हाला. हा काय काय सांगा आता तुम्हाला. शबाई.
तुमचं काय नाव आहे मावशी?
नाव लक्ष्मीबाई. जाती करणार आहोत आम्ही, खलबते जाते करून करून आम्ही ठकून गेले बाबा. कुठलं जाते करून कुठलं दगड फोरावं आम्ही. या लेकरासाठी शिक्षण बी केलेत, पण आमच्या लेकराचं शिक्षण नाही, आम्हाला आधार कार्ड नाही, आम्हाला कुठं बी काही मिळणार झालं आम्हाला. एवढं करून बी काय वडर संबंध म्हणून आम्हाला काहीच मिळत नाही. आम्हाला 60 वर्षापासून आमच्या म्हातारे झालेत, आमच्या माणसं म्हातारे होऊन गेले, पण आतापर्यंत आमच्या म्हाताऱ्याला काही पण मिळत नाही, म्हाताऱ्याला पण काही मिळत नाही. आमचे जाते खलबते करू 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 गाडवर करून विकत गेले आम्ही, पण आतापर्यंत आम्हाला काय जागा नाही, घरं नाहीत, दार नाहीत, आम्हाला काहीच नाही बघा.
तुमची मुलं काय शिकलेली आहेत?
शिकले 5वी 6वी शिकले, मात्र आतापर्यंत काहीच नाही आम्हाला. आमचं ठिकाणच नव्हतं. त्या गावाला या गावाला झोपड्या टाकून आम्ही लग्न येवा करून आम्हाला जागा नव्हतं, आम्हाला खायला पण आम्हाला अन्न नव्हतं, लेकराला पण कपडे नव्हते, पण आम्हाला कोणी आधार दिला नाही, कोणतं बी आधार कार्ड नाही, आम्हाला मतदान नाही, आमच्या गलीला काहीच गेले नाही ते दळपर्यंत. हां,
मग मतदानासाठी राजकीय लोक तुमच्याकडे येत असतील ना, मग त्यावेळेस काय त्या समस्या सुटल्या नाहीत अद्याप?
नाही नाही, आणि येदोळपर्यंत आमच्या गलीला काही केले नाही ते. हां, येदोळपर्यंत आमच्या गलीमध्ये काहीच केले नाही. आम्हाला घरं नव्हते, इथं करण नव्हते आम्हाला.
एवढा आमचा अत्याचार चालू होता, पण येदोळपर्यंत आमच्या गलीला काहीच नाही नाही झालेलं आहे. आता काय करावं आता सांगा तुम्ही. आता एवढं करून बी आम्हाला दगडाचंच काम आहे आणि बी आमचं काय कोणताही व्यवसाय नाही मिळलेलं नाही. आमचं घर नाही, शेत नाही, दर नाही आम्हाला. हां,
तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
काय मागणी आम्हाला? काय तर मागणी द्या वडर समाजाला. आमच्या लेकराला नोकरी द्यावं कोणाने, मग बायाला तर काय तर द्यावं. आमच्या समाज आम्ही कुठं कमी दगडं फोडावून कुठं कमी दगडं ऐकव तुम्ही. येतं येतो बस आम्ही काय करावं ते एवढं जाते करून इकून इकून टकून गेले ते आमच्या बाया पोरं. आता पोरं ऐका झालं, कोणी गावात डेरा टाकले, तिथं घरं टाकले, असं पळण्यावरच आहे आम्ही. आता आम्हाला कोणतं बी सारा नाही वडर समाजाला, काहीच दिलेत नाही आमच्या वडर समाजाला. हा, आमच्या वडर समाजाला काहीच दिले नाही ते जोपर्यंत आमच्या वडर समाजाला काहीच दिले नाही. आम्ही कुठं करावं आता सांगा तुम्ही आता. हा, करून करून आमच्या माणसात मी 60-50 वर्ष झाले आम्हाला काय उपयोग आहे आम्हाला करून बी, मतदान करून बी काय, आधार कार्ड बी काय देऊन काय उपयोग आहे आम्हाला? आमच्या समाजाला काय दिलं तुम्ही? प्रत्येक माणूस येते मतदान टाका, आम्हाला काय करा, आम्हाला घरं नाही धरात, आम्हाला घरं नाहीत राहायला. हा, प्रत्येक माणसं आम्हाला येतात मतदान टाका म्हणा, कसं टाका म्हणजे वडर समाजाला काही दिले नाही तुम्ही, तर आम्ही करणार का आता सांगा तुम्ही आता.
निश्चितच या समुदायाचे जे प्रश्न आहेत ते अद्यापही प्रलंबित आहेत. मावशी आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे मावशी तुमचं?
माझं नाव नागबाई.
काय करता तुम्ही?
आता काय नाही साहेब, आमचा हात बसला. आता पोरं सुरं काम कोणते बी ज्या आता रोज मंजुरी समज करून खायलेत, घरोघर पुन्हा मुंबई कुठं बी मिळाल तिथं करायलेत, खायलेत, मोऱ्या कर, काय कर, गिटी फोड, कोणाचं काय उचल, ते समजा आता हेच आता रोज मंजुरी रोज मंजुरी कवा हे जाते, उकळं केलं की आता खेड्याखेड्यानं जाऊन इकून आणता, तेच तेवढंच खाता. आम्हाला काय अन्नदान नाही, काय नाही, आम्हाला काय परेपटी मोठी नाही आम्हाला काय. आता एवढं आम्हाला एवढं काही केले नाहीत, मोऱ्याला नाही, मोरी नाही, पाणी घरामध्ये शिर, त्याच्यामध्ये शिर, गदळ पाणी, हे वगळा यायला इकून तसंच राहता साहेब. आता कोण काय करायला आम्हाला?
मुलं मग कुठं कामासाठी जातात?
हे जातात मुंबई कुठं पुन्हा, आणि असं खेड्यानं झोपडे टाकून हे जाते, उकळं कुठं दगड असलं तिथं फोडून खातात. कुठं करावं खावाव, कुठं करावं खावाव, खेड्यानंच जातात. आता येतापर्यंत इतके मतदान केल्या, समज केल्या, कोणतं घर दिलं नाही, जागा दिली नाही कोणाला, गरीबाला, आम्हाला कोणी काय काहीच केलं नाही साहेब.
बरं, मुलांचे शिक्षण काय झाले तुमच्या?
आमच्या मुलांची काय शिक्षण आहे, आता 5वी शिकले, माझा मुलगा 7वी शिकले, ते काय नोकरी लागलं नाही, काय कुठं काही लागलं नाही आतापर्यंत. काय आता कष्ट करूनच खाणार आहे, कष्टच करायला आम्हाला काहीच नाही, नोकरी मिळाली नाही, काय नाही. 7वी शिकले पोरगं मुलगा, काहीच मिळालं नाही साहेब. आता असंच करणं होय, खाणं होय, आता आमच्यानं काय होते आता मेहनती.
बरं, तुम्ही हे जे काम करता हे किती किती वर्षापासून करता आणि कोणकोणत्या वस्तू बनवता?
आता हेच हिंग दगड, मूर्त्या आणि नामनंदी, महादेव, हनुमान, कोणती मूर्ती करा म्हणलं ते मूर्ती करतात देवाची, आणि जाते उकळं खलबते पाटे वगैरे हेच करता आणि विकता.
आता ते जे वस्तू बनवता तुम्ही, जसं जाते आहे, उखळं आहेत, किती मध्ये जाते एक मूर्ती?
आता एक मूर्ती आता केवढ्याला जातात ते पोराचं मागणं होय ते करण्यासाठी बकळ दिवस लागतं, 2 महिने 3 महिने एक एक मूर्तीला.
किती किती दिवस लागतात करण्यासाठी?
3 महिने लागते एक एक मूर्तीला करायला. हां, एक आता काय ते होयाचं का बारकं काम होय साहेब ते मोठं. हा, हे जाते उकळं म्हणजे 2-3 करून असं इकून खाता आता संघाच्या संघ रोज मंजुरी पोटाला असं आहे.
निश्चितच हा दगडाला देवपण देणारा हा समुदाय आहे आणि कायम दुर्लक्षित असणारा हा समुदाय आहे, जेणेकरून या समुदायासाठी एक वेगळं महामंडळ स्थापित होऊन त्यांना मदत मिळणं अपेक्षित आहे. इतर महिला मंडळ बरंच आहे, आपण त्यांना बोलणार आहात. मावशी, काय काम करता तुम्ही?
मी साहेब रोज मंजुरी करतो, रोज मंजुरी करतो.
हां,
माझ्या लेकराचं शिक्षण भरपूर झालेलं आहे, D.Ed झालेलं आहे. माझ्या पोराला नोकरी भेटत नाही. माझं पोरगं आता खाऊन पिऊन घरी हिंडतो. आम्ही रोज मंजुरी करून एवढं शिक्षण केलं पण आमचा लाभ काही झालं नाही.
काय काय रोजमजुरी करता?
हे शेतात जातो साहेब, रोज मंजुरी करतो, रोड नाल्याचं कामं करतो. आतापर्यंत माझ्या लेकराचा काही उपयोग केला नाही. हो, शिक्षण D.Ed शिकवलं मी रोज मंजुरी करून, आतापर्यंत पण काही आम्हाला माहिती दिलं नाही. असं ते नेता येते, ये नेता येते, असं लावतो तसं लावतो म्हणून 12 भानगडीत सांगतात. आतापर्यंत काहीच केले नाही. नंतर आता आम्ही रोज मंजुरी करून आता करून करून आम्ही 40 ते 50 वर्षाचं झाले आता आमच्या लेकराच्या शिक्षणमध्ये. आतापर्यंत आमच्या लेकराला काही लागू झालं नाही. आता आम्ही काय करणार, किती म्हणून कमाई करणार आता आम्ही रोज मंजुरीचं? दोघं नवरा बायको जातो, रोज मंजुरी करतो, आम्ही त्याला शिक्षण शिकितो. आतापर्यंत आम्हाला लागू काही दिले नाहीत. फक्त मतदान आलं तर येतात घरापर्यंत, हात जोडतात, पाय पडतात, आम्हाला म्हणतात मतदान करा, तुमच्या लेकराला नोकरी लावतो, तुमच्या लेकराला शिक्षण करा असं म्हणतात. आतापर्यंत आम्हाला काही उपयोग दिलंच नाही त्यानं. रोज मंजुरी किती म्हणून करा, किती म्हणून का त्याला शिक्षण द्यावा, किती म्हणून पाठीपुस्तक द्यावा, काय म्हणून करा. आम्हाला आता 5 लाख भरा, 10 लाख भरा, आमच्यानं भरणं होते का? आमच्यानं होते का? एवढं शिक्षण शिकून माझ्या लेकराला लाभ काही झालं नाही. D.Ed शिक्षण केलं मी, आता D.Ed शिक्षण करून पण माझ्या लेकराला लाभ काही भेटला नाही. मी रोज मंजुरीवर एवढं शिक्षण केलं माझ्या लेकराचं,
पण शासनाचे जे विविध महामंडळ आहेत त्याच्याकडून वडर समुदायाचं एखादं महामंडळ नाही का जेणेकरून त्याची तुम्हाला मदत मिळेल?
काहीच मदत भेटणार चाललं साहेब. कोण आलं त्यानं समोर त्यानं बोलालेत, जी आहे त्यानंच मागणी करालेत, आमच्यापर्यंत काही आतापर्यंत आलंच नाही.
शिष्यवृत्ती शिक्षणासाठी नाही मिळत का?
नाही, काहीच मिळालं नाही आतापर्यंत. पाठीपुस्तक पण मी स्वतः रोज मंजुरी करून माझ्या लेकराला मी एवढं शिक्षण दिलं, आतापर्यंत मला 1 रुपयाचा उपयोग काही दिला नाही सरकारकडून बी, आमच्या लोकांकडून बी काही मला भेटलं नाही.
प्रश्न फार गंभीर आहेत, जेणेकरून याच्यावर सरकारनं सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. इतरही महिला मंडळ बाकी आहे. मावशी, काय सांगता, काय काम करता तुम्ही?
शेतामध्ये करतात रोज म्हणजे.
शेतामध्ये काम करता.
हो, रोज म्हणजे 2 मुलं एक मुलगी आहे.
किती मुलं आहेत? काय शिक्षण झालं मुलांचं?
मुलाचं एक 9वी झालं आहे, एका मुलाचं 12वी झालं आहे, मुलीचं काही 16वी झालं आहे. तर काय हो झाले सर.
बरं, MA झालेलं तिचं.
तर करायला काहीच होईन झालं सर.
मग नोकरी संदर्भात काही हालचाली?
रोज मंजूर शिकून करून आम्ही शिकवायला काहीच तिला झालं नाही.
मालक काय करतात?
मालक असेच काम करत गेले, धंदा ते काम बी बंद झालं.
कोणत्या खदानीवर कामाला जातात का?
असेच कोणते कामं लागले तर करते, धंदा बंद झाला. आता परेशान हा धंदा नाही काय नाही, असंच रोज हे कोणते करशी खात्याचे कामं करत गेले ते सुद्धा बंद झाले.
कोणता काय धंदा करतो ते? ते सुद्धा बंद झाले.
हो.
तर कोणतंच काय काम नाही, रोज म्हणजे करायला. आता लेकरं काय बाहेर गावाला गेले शाळा शिकतात, आम्ही काय घरी आता रोज म्हणजे.
शिष्यवृत्ती मिळते विद्यार्थ्यांना तुमच्या लेकरांना?
मुलीला आता यावर्षी नाही बघा शिष्यवृत्ती नाही मिळाली.
हां, नाही मिळाली.
खूप परेशान आहे तिनं, कोणतं तरी करा म्हणून तिच्या ही इच्छा आहे, पण काहीच होईना झाले.
तुम्हाला काय वाटतं आजी, काय गोष्टी आणखी शिल्लक आहेत?
गलबते जाते खर्च काय शेत नाही शिवर नाही काहीच नाही. पोरगं 12वी शिकले, नोकरी नाही काय नाही. पोराला 4 लेकरं आहेत, कसं वाचव काय नाही. आमचं लई तरस, 4, 2 मुली 2 मुलं, 4 लेकरं आहेत. हो, 12वी शिकले तसंच आहे साहेब. काय न काम नाही, धंदा नाही, काहीच नाही आम्हाला तर.
बरं, तुम्ही तुमचे जे काही पुरुष मंडळी आहेत ते खदानीवर काम करण्यासाठी जातात, त्या ठिकाणी काय अपघात वगैरे होतात का?
अचानक झालं तर होतात बरं की, आता होईना काय म्हणलंच आहे. मग डोळं गेले,
कसं होत, तसे अपघात झालेले आहेत का?
झालेलं आहे सर.
झालेलं आहे. डोळं काम करायला गेलं, डोळं दगड लागून डोळं गेले म्हाताऱ्याचं. हां, ऑपरेशन केल्या. काय आहे आमचं, काहीच नाही. लई वनवास आहे आमचं तर वडराचं.
आजी तुला काय वाटतंय? तू थोडंसं अलीकडे ये, थोडं पुढे ये. हा, खदानीवर काम करताना काय अपघात होतात का?
होत नाही आम्हाला काम नाही, धंदा नाही, काही नाही बाबा.
बरं, खदानीवर काम करताना
हो,
साधन डोळ्याला
काही अपघात होतात का?
गिट्टी बिट्टी फोडते, गिट्टी फोडत्या, धोंडं फोडते.
लागले, पिटी फोडले ना, डोळ्याला लागले.
हा,
हो, काय माती मिती उचलत्या. हां, गिट्टी बिट्टी कंकर बिंकर फोडते आम्ही.
लई काय वडराचा उपयोग केले नाही.
हां, गरीब लोक काय खावं काय नाही, घर नाही दर नाही. हां.
आपण ज्या वस्तीत उभे राहिलेले आहोत ते वडर समुदायातील ही वस्ती आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की या पद्धतीचे जे काही दगड आहेत हे दगड फोडून यांना घडवण्याचं काम केलं जाते. वडर समुदायातील हा जो परिसर आहे या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी थांबलोय बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी नाली नाही आहे, पाण्याची जी सुविधा आहे पिण्याच्या पाण्याची ती पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही आहे. वीज पोहोचली मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये आहे आणि प्राथमिक सुविधासुद्धा पोहोचत नाही आहेत. प्रामुख्यानं जर पाहिलं तर या समुदायात हा समुदाय हा विस्थापित असणार आहे. या जाग्यावरून त्या जागावर पाल नेणे आणि त्या ठिकाणी काम करणे, मग रोडचे कन्स्ट्रक्शनचे काम असू द्या, खदानीमध्ये जाऊन त्या ठिकाणी दगड फोडण्याचे काम असू द्या, की या पद्धतीनं ही जी मूर्ती घडवण्याचे काम असू द्या, हे कायम दगडाला देवपण देणारा हा समुदाय म्हणून ओळखला जातो. मात्र देवपण देणारा हा समुदाय कायम दुर्लक्षितच राहिलेला आहे. या समुदायातील काही मंडळी आहेत, काय वाटतंय कोणते प्रश्न अद्यापही वडर समुदायाचे प्रलंबित राहिलेले आहेत?
आज आमच्या भोकर शहरामध्ये जवळपास 2000 लोकसंख्या वडर समाजाची आणि आजपर्यंत आमच्या समाजाची तुम्ही बघता या वरवंटे मंदिरं हे घडवण्याचं काम, हे मंदिरं घडवण्याचं काम आमचा वडर समाज पुरातन काळापासून करत आलेले आहेत. आमचा रायगडचा किल्ला असेल, आमच्या समाजाने वडर बांधवांनीच बांधलेले आहेत. आमचे त्या काळातले शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हिरोजी इंदलकर हे इंजिनियर होते. त्यावेळेस गडकिल्ले गडकिल्ले बांधलेले आहेत.
मोबाईल
शोकांतिका एवढे की आजपर्यंत आमच्या शासनाने आमच्या वडर समाजाला आजपर्यंत कोणतीही योजनाचा लाभ भेटलेले नाहीत. आता आमचा का मागच्या दोन महिन्याखाली पैलवान मारुती चव्हाण हे आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालेलं आहे आणि काय 30 फॉर्म काय आलेले आहेत. आमचा नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 10 ते 25 हजार लोकसंख्या असून फक्त 30 फॉर्म आलेले आहेत आणि ते 30 फॉर्म वाटप झालेले आहेत. आमची अशी मागणी आहे शासनाला की बा आमच्या वडर समाजाला जे शिक्षण शिकलेले आहेत ते BA MA झालेले आहेत, त्यांचे 61चा पुरावा मागत आहेत, पण ते 61चा पुरावा आमच्या समाजाला नाही, कारण शिकलेले कोणी नाहीत. त्यासाठी त्यांचं शिक्षण शिकून बी बेकार आहेत. त्यासाठी आमच्या शिक्षणाला बी शासनाला एक विनंती आहे की बा त्यांनी 61चा पुरावा रद्द करून त्यांची जे 40 वर्षाची 50 वर्षाची जे शेती असेल त्या आधारभूतवर त्यांना ते 61चा पुरावा रद्द करून त्यांना शेती
61चा पुरावा कशासाठी मागितला जातो?
ते याच्यासाठी सर्टिफिकेटसाठी, Caste certificate, जात पडताळणीच्या सर्टिफिकेटसाठी.
Caste certificate.
मग त्यावेळेस ज्यांना ऑर्डर येते शिक्षणाचं आले की त्यांना ते जात पडताळणीचं ते अटी ते शर्ती ते 61चा पुरावा मागले ते मग ते नोकरीचं स्वप्न बघणारा आमचा समाज त्या शिक्षणापासून त्या नोकरीपासून वंचितच राहतो.
निश्चितच, कारण कास्ट सर्टिफिकेटसाठी लागणारे जे पुरावे आहेत त्या पुराव्याअभावी यांना जातीचं प्रमाणपत्रही किंवा दाखला जो आहे तो मिळत नाही. काय सांगता का, काय काम करता?
दगडाचं काम करता खजानामध्ये.
दगडाचे काम करता.
दगडाचं काम करता, गिट्टी फोडता, खडी फोडता, फोडून रोडला लागता.
किती किती मजुरी मिळते?
मजूर काय मग पडतं आता जोडे म्हणजे 200 300
असं का?
आता 200-300 पडतात. खडी फोडतात, कोणी मार लागते, डोळे जातात का डोळे फुटतात. कोणी काय काय आंधळे झालेत, आता पाय गेलेत, पाय पडलेत. कामं करून लोक अख्खी तविस्तार लावून लावून फोडून औषध काहीच राहत नाही, काहीच नाही आता परत.
आणि खदानीमध्ये अपघात घडतात का?
कसा म्हणजे काय डोळा पडते, काय पडते लागते, कोणी गर्दा करते बाबा पडताला जा असं म्हणतात, कोणी हाकलून बी जातात पडते.
मदत मिळते काही?
काही मदत मिळते आतापर्यंत? मग आतापर्यंत काय मदत आता काय मिळणार आहे?
निश्चितच हा वडर समुदाय जो आहे ज्याचे पुरावे इतिहासात पाहायला मिळतात, कारण या देशातील सांस्कृतिक वैभव जे उभारले गेलेलं आहे अथवा जे सांस्कृतिक वैभव गडकिल्ले मंदिरं ह्या ज्या दिसतात हे या वडरांच्या हाताची मेहनत आहे, जी मेहनत या ठिकाणी दगडाला देवपण देऊन ही उभारल्या गेलेली आहे. मात्र कायम दगडाला देवपण देणारा आणि सांस्कृतिक वैभव उभारणारा हा समाज, या समाजाला अद्याप तरी राजकीय नेते तर सोडा मात्र देवपण धावून आलेला नाही. कारण ज्यावेळेस जात प्रमाणपत्र काढण्याची यांच्यावर वेळ येते त्यावेळेस या समाजाला 61चा पुरावा मागितला जातो. आज आर्थिक महामंडळ जरी या ठिकाणी स्थापन जरी करण्यात आलं आहे तरी या आर्थिक महामंडळाकडून अद्याप तरी या समुदायातील नागरिकांना कोणताही फायदा मात्र झालेला नाही. कारण जे कागदपत्री जे काही घोडे नाचवले जातात त्या कागदोपत्री घोड्याअभावी यांच्यापर्यंत मिळणारा मोबदला हा कायमच भेटत नाही आणि हा समाज कायमच दुर्लक्षित राहिलेला आहे. त्यामुळं प्रशासनाकडून आणि शासनाकडून या समुदायाविषयी विचार करून यांना मुख्य प्रवाहात आणण्याची मात्र गरज आहे. कॅमेरामन अमोलसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.